फाशी द्या, फाशी द्या.
त्या घटनांचा आपण कायम निषेध करूया.
अंबरनाथमध्ये सर्व नागरिकांना विनंती आहे, आता तरी जागे व्हा. फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. हीच माझी आपल्याला विनंती आहे.
लाडो हम शर्मिंदा है, लाडो हम शर्मिंदा है.
We want justice. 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 फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. लाडो हम शर्मिंदा है. हत्याराला शिक्षा, हत्याराला फाशी.
There is security, जे तुम्हाला सगळे सिक्युरिटी जे आपल्या हॉस्पिटलचे डॉक्टर्सना मिळतील, ते सिक्युरिटी बद्दल नेहमी पॉलिटिशियन्स आपल्याला आश्वासन देतात की होईल हे. पण हे प्रकार पुष्कळदा होत जातोय, होत जातोय.
किती होऊ शकेल याचा आपण विचार करावा.
वंदे वंदे लाडो हम शर्मिंदा है, लाडो हम शर्मिंदा है. We want justice. We want justice. We want justice.
ही इतकी अमानुषपणे झालेली घटना आहे की सर्वांनी त्याचा निषेध करणं हे क्रमप्राप्त होतं. आपण या ठिकाणी आता एक कॅन्डल पेटवून सदर घटनेचा निषेध या ठिकाणी करणार आहोत. I M A संघटना, ए एम ए संघटना आणि जनरल प्रॅक्टिशनर्स डॉक्टर संघटना या सगळ्यांनी मिळून या ठिकाणी गावातील सगळ्या सामाजिक संस्थांना आणि पॉलिटिकल सामाजिक कार्यकर्त्यांना या ठिकाणी आम्ही अ, एकत्र येण्यास आमंत्रित केलेलं होतं. त्यांना विनंती केली होती. आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी शहरातील सगळ्या सामाजिक संस्था या अ, निषेध अ, अ, कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे मी I M A, I M A, A M A, माजी नगराध्यक्ष, आमदार आणि सामाजिक कार्यकर्ते, महिला, अ, विद्यार्थिनी, विद्यार्थी आणि तरुण या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळ्यांचं मी या ठिकाणी धन्यवाद देतो आणि अशाच पद्धतीच्या ज्या पण घटना होतील त्या घटनांचा आपण कायम निषेध करूया.
आहोत.
कारण हा जरी गुन्हा पश्चिम बंगाल येथे घडलेला असला तरी देखील हा संपूर्ण मानवतेला काळीमा फासणारा गुन्हा आहे असे आम्ही मानतो. आणि आज ती जी विक्टीम आहे ती एक डॉक्टर आहे हे दुय्यम आहे, पण त्या सर्वात आधी जी जगाचा आधार स्त्री आहे त्या स्त्रीचा अपमान होऊन काळीमा फासणारे कृत्य झालेले आहे. आणि आज एक स्त्री प्रत्येक ठिकाणी सुरक्षित हवी, मग ती अगदी साईटवर काम करणारी एक मजूर स्त्री जरी असेल तरी तिच्या जीवनाला आणि तिच्या गौरवालाही तेवढाच महत्व आहे जेवढ्या कुठल्याही स्त्रीला आहे. त्याच्यामुळे हे फक्त पश्चिम बंगाल किंवा डॉक्टर पुरता मर्यादित हा प्रश्न नसून हा संपूर्ण
घटना पुन्हा भारतामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये कधी घडू नये अशी अपेक्षा करूया.
या तोकडे आहेत, त्यामुळे अशा घटना घडतात. ही घटना पुनश्च व्हायला नको. ही सुद्धा आमची भगिनी आहे, ही आमची मुलगी आहे. आम्ही आपल्या वतीने मुख्यमंत्री महोदय, त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांना आम्ही हे सगळं पाठवणार आहोत. आणि आपल्याला जे जे सहकार्य करते ते ते घेण्याचा प्रयत्न डॉक्टर बालाजी गिळीकर यांच्या माध्यमातून आणि आपल्या डॉक्टर असोसिएशन यांच्यामधून करण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे घडलेलं पुन्हा होता का?
उद्या आपण सर्वांनी ज्या ज्या एन जी ओ असतील, संघटना असतील किंवा जे काही सोसायटी असतील, ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी भाग घेतला आहे त्यांनी आपापल्या लेटर पॅडवरती तहसीलदारच्या नावाने निवेदन तयार करायचं. उद्या जर तहसीलदार साहेब आले असतील तर दुपारी बारा वाजता आपण सर्वांनी नेऊन एक निवेदन आपण सर्वांना द्यायचं आहे. आणि आपला हा जो काही न्याय मिळवण्याचा आज आपण निषेध या ठिकाणी केलेला आहे आणि आपल्या भगिनीला भावपूर्ण श्रद्धांजली आपण तर सर्वांनी मंगळवारी साडे अकरा ते बारा वाजता आपण सर्वजण या आपापलं निवेदन घेऊन, सोसायटी असेल, एन जी ओ असेल, आपलं डॉक्टर असोसिएशन तर आहेतच, पण आपण पण त्यामध्ये सहभागी घेऊन आपल्या वेदना शासनापर्यंत पोहोचवून आपल्या भगिनीला न्याय मिळवून देण्याचं कार्य करायचं. आपण या सगळ्या ठिकाणी आपण सर्वांनी आलात त्याबद्दल सर्वांचा आम्ही आभार व्यक्त करतो.
आम्हाला त्याच्यामध्ये सहकार्य केले, धन्यवाद सर्व लोकांना. आणि सर्व इंस्टीट्यूट्स और जो भी एन जी ओज वगैरह और बच्चे भी बहुत दिख रहे हैं, लड़कियां बहुत दिख रही है. वुमेन पावर जिंदाबाद. यस, सब लोगों ने बहुत सहकार्य किया, उसके लिए बहुत बहुत धन्यवाद. और हम लोगों का यही अपेक्षा है कि हमको जस्टिस मिले इस चीज में, खाली हमको दिखावा करना है ऐसा कुछ नहीं है. We want justice is this. और जो भी कल्प्रिट है उसको पकड़ा जाए जल्दी से जल्दी और उसको फांसी की सजा दी जाए, ये हमारी डिमांड है. धन्यवाद.
उपस्थितीने विशद करू इच्छितो की कायदा फक्त पुस्तकात राहतो, तो किती कडक असला तरी त्याची अंमलबजावणी जोपर्यंत निरपेक्षपणे होत नाही तोपर्यंत त्या कायद्याला काही आधार नाहीये. त्याच्यामुळे मी छत्रपती शिवाजी महाराजांसमोर आमदार साहेबांना हा प्रश्न विधानसभेत उपस्थित करण्यासाठी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भवानी, जय भवानी.
We want justice. We want justice.
We want justice. We want justice. Bharat माता की जय. भारत माता की जय. भगिनी, मुलं, युवक सगळ्यांचे या ठिकाणी धन्यवाद देतो. सामाजिक संघटना ज्या I M A आणि ए एम एच्या सपोर्टमध्ये या ठिकाणी आल्या, त्यांचे सगळ्यांचे धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंटचं सुद्धा आम्हाला सहकार्य मिळालं, त्यामुळे भगत साहेब आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचा खूप खूप धन्यवाद. डिस्पर्स व्हायचा अशी विनंती करतो.
फांसी दो, फांसी दो, फांसी दो, फांसी दो, फांसी दो, फांसी दो.
या ठिकाणी कार्यकर्ते पदा
We want justice.
We want We want We want Bharat माता की भारत माता की We want We want
justice. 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 जय. जय. justice. justice.
Bharat माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की जय.
Justice. We want justice. We want justice. Justice. We want justice. We want justice.
विधानसभेला आम्ही पुटअप करणार आहोत की डॉक्टर्सची अशा वेळेला, अशा जागेला सिक्युरिटी व्यवस्थित व्हायला पाहिजे.
आज डॉक्टर संघटनेच्या वतीने त्यांनी सगळ्यांना आवाहन केलं, सर्व डॉक्टर संघटना, त्याप्रमाणे अंबरनाथ शहरामध्ये विविध संस्था, मंडळे सर्वांनी या या निषेध कार्यक्रमाला आणि या भावपूर्ण श्रद्धांजलीला सगळ्यांनी कॅन्डल मार्च सगळ्यांनी इथे सगळ्यांना सहकार्य केलेलं आहे. आम्ही आजच आमचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर साहेब, त्याचबरोबर आमचे मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदे साहेब यांच्याशी दुपारी आम्ही मेल केलेला आहे आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांनी सुद्धा आम्ही सर्वसामान्य जनता डॉक्टरांना देव मानतो आम्ही, त्यामुळे त्यांच्या देव देवासारखे त्यांचे आम्ही आमच्या आमच्या आरोग्यविषयक त्यांची काळजी घेऊन त्यांच्याकडे जातो आणि त्यांच्यावर जर अत्याचार होत असतील आणि कायदा सुव्यवस्था त्यांना जर रक्षण करणार नसेल तर आपल्या देशाचं कसं होणार? त्यासाठी हा मोठा मार्च इथे आयोजित करण्याचा अंबरनाथ हजारोच्या संख्येनं आज इथे नागरिक उपस्थित होते.
नाही, हे ब- जे अत्याचार झालाय लेडीजवरती, स्पेशली लेडी डॉक्टरवरती, त्याविरुद्ध डेफिनेटली आम्ही हे करतोय. पण आता आमचा एकच हे आहे की ह्यामध्ये काहीतरी रूल किंवा लॉ किंवा सिक्युरिटी असली पाहिजे किंवा हा वस्तू परत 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 होत जातो. काल अ, सायन हॉस्पिटलमध्ये पण हा प्रकार झालेला आहे परत हे सगळं झाल्यानंतर. सो हे प्रशासन नेहमी आपल्याला सांगतो की पुढच्या दोन महिन्यात आम्ही करून घेऊ, एक दोन महिन्यात हे होऊन जाईल, काळजी करू नका. आम्ही पण आश्वस्त होऊन बाहेर निघून जातो. पण आतापर्यंत तसं काही रूल, तसं काही लॉ किंवा सिक्युरिटी आलेली नाही आहे. इवन कल्प्रिट जे काही असतील, एका दुसरा सोडून आतापर्यंत कोणालाही पकडलेलं नाही आहे किंवा शिक्षा दिलेली नाही. So we are very much against this आणि ते काहीतरी फर्म स्टेप घ्यायला पाहिजे regarding the security of the doctor, specially odd आवर्समध्ये जे काम करतात, रात्रीचा, सकाळ सकाळचा, ओव्हरनाईट आणि एकटेच असतात ड्युटीवरती, त्यांना डेफिनेटली सिक्युरिटी पाहिजे. We should have.
आज आम्ही सर्व अंबरनाथकर डॉक्टर, नॉन डॉक्टर सगळे लोक इथे यासाठी जमा झालो आहोत की जे अमानुष घटना बंगालमध्ये घडली तशी प- त्याची पुनरावृत्ती कुठे होऊ नये. आमचे मुलं मेडिकलला शिकतात, त्या पॅरेंट्सची जी मनाची अवस्था आहे ही फार गंभीर आहे आणि त्यामुळे त्यांनासुद्धा मनस्ताप झालेला आहे. हे सरकारपर्यंत ही गोष्ट पोहोचावी आणि याच्यावरती सरकारने ॲक्शन घ्यावी आणि डॉक्टरांना काय, कुठल्याही महिलेला सर्व ठिकाणी कामाच्या ठिकाणी सुरक्षितता मिळावी याची काळजी सरकारने घ्यावी, हे सांगण्यासाठी आम्ही सर्व इथे जमा झालेलो आहोत.
नमस्कार, अ, मी आता नुकतीच डॉक्टर झाली आहे, एम बी बी एस झालं आहे माझं. एकच म्हणायचं आहे की मी ॲज अ मुलगी आम्हाला डिमांड नाही करायला पाहिजे जस्टिस. आम्ही या सोसायटीला खूप दिलं आहे. डॉक्टरांनीच नाही, हे फक्त प्रोटेस्ट डॉक्टरांसाठी नाही आहे, ॲक्च्युली या पूर्ण कंट्रीमधल्या मुलींसाठी आहे. आम्ही लोकांना वाचवतो हे तर हे तर याला डिनाय नाही करू शकत कोणी, पण सगळीच बाई आपल्या लाईफमध्ये फॅमिलीसाठी सगळ्यासाठी उभी राहते, मग तिच्यासाठी जस्टिस का नाही? आम्ही हे एकच अपील आहे की जस्टिस मागावी नाही लागायला पाहिजे, ही तर आम्हाला मिळणारच, यांची कॉन्फिडन्स आम्हाला आहे या टायमाला. Thank you.